सोलापूर शहरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव पिसे महाराज यांच्या नवव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांना आदरांजली वाहण्यात आली. पिसे महाराज यांच्या निवासस्थानी शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे, संकेत भाऊ पिसे, अनिकेत पिसे, कपिल पिसे तसंच थोरला मंगळवेढा तालीम, शिवस्मारक नवरात्र महोत्सव मंडळ, नवजान नवरात्र महोत्सव मंडळ, पिंपळा मारुती मंदिर, चौपाळ विठ्ठल मंदिर तसंच संकेत परिवारातर्फे त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. शिवाजी पिसे महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. या प्रसंगी मोठ्या संख्येने संकेत परिवार तसंच थोरला मंगळवेढा तालीम परिवारातील सदस्य उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.